नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विकास शेवाळे. कसमादे परिसरातील आधुनिक शेतीकडे एक पाऊल म्हणून ओळख असणारे आपल्या कसमादे परिसरात पहिल्यांदाच मल्चिंगवर कांदा लागवड करणारे शेतकरी भाऊसाहेब बाळकृष्ण महाले, राहणार मालपाटणे यांच्या शेतात आपण आता उभा आहोत शेतकरी मित्रांनो. तर त्यांनी आपली कांदा समर्थ गुलाबी व्हरायटी लागवड केलेली होती. तर आता आपण त्यांच्याकडनं त्यांचा परिचय व त्यांनी किती क्षेत्र लागवड केली होती व त्यांना व्हरायटी कशी वाटली आणि मल्चिंगमुळे कोणत्या गोष्टींचा कसा फायदा होतो ते आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव भाऊसाहेब बाळकृष्ण महाले.
बरं, तुम्ही यावर्षी कुठली व्हरायटी लागवड केली होती?
समर्थ गुलाबी.
समर्थ गुलाबी व्हरायटी लागवड केली होती. तर तुम्ही मल्चिंगवर लागवड केली होती.
हो, मल्चिंग लागवड केलेली आहे.
मी तरी असं म्हणतो की आपल्या देवळा तालुक्यात आणि कसमादे परिसरातील तुम्ही पहिले शेतकरी मला दिसत आहेत की मल्चिंगवर लागवड केली आहे.
हो, बरोबर. पहिला शेतकरी.
हां हां. तर तुम्ही किती एकर क्षेत्र लागवड केले?
हे 20 गुंठे लावलेले आहे.
20 गुंठे लागवड केली. तर बेड पाडले
हो, 4चा बेड पाडलेला आहे.
त्याच्यानंतर
बेड पाडून 16 mmच्या डबल नळी टाकलेली आहे, वरून कागद टाकून आणि कांदा लागवड केलेली आहे.
बरोबर मल्चिंगवर तुम्ही लागवड केलेले आहे.
हो.
तर तुम्हाला मल्चिंगवर लागवड करण्याचा एक असा नवीन फायदा काय वाटला?
नवीन फायदा असा की कांदा बी एकदम चांगला निघालेला आहे आणि 100 ते 110 क्विंटल असा माल निघेल अशी.
20 गुंठ्यात
हा, 20 गुंठ्यामध्ये पूर्ण गॅरंटी आहे आणि लिक्विड वगैरे सोडले आणि कलर पण एकदम छान आलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही दादा त्यांनी 20 गुंठा क्षेत्र लागवड करणार आहे. तुम्ही बघू शकता आता माल हार्वेस्टिंग चालू आहे. मल्चिंगवर कांदा एकदम अतिशय कलरला तुम्ही बघू शकता, अतिशय उत्कृष्ट कलर आलेला आहे. असं दादा त्यांनी कांदा काढलेला आहे आणि त्यांना 20 गुंठ्यात 110 ते 100 क्विंटल माल अपेक्षित आहे आणि 100% तेवढे माल निघणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पुढच्या सीझनला लागवड करायची असेल, दादा त्यांनी त्या समर्थ गुलाबी व्हरायटी लागवड केली आहे मल्चिंगवर आणि तुम्ही पण लागवड करू शकतात. तुम्हाला व्हरायटीबद्दल खुश आहात का?
हो, एकदम काहीच अडचण नाही.
काही अडचण नाही, कलरला चांगले.
मी कलरला चांगले आणि एकदम.
आता तुम्ही माल स्टोरेज करणार आहेत का चाळीत साठून?
हो, टोरेस करणार आहेत 40 साठून सनी.
बरं बरं बरं. तर यावर्षी तुम्ही किती किलो बियाणं घेतलं होतं?
यावर्षी मी 3च किलो घेतलं होतं. 3 किलोमध्ये मी जवळजवळ एकरभर लावलेले आहे.
एकरभर.
एकरभर 20 गुंठे सपाटीला आहे वाफ्यामध्ये आणि 20 गुंठे मल्चिंग पेपरवरती.
तर तुम्हाला जी सपाटीला लागवड केली आहे आणि मल्चिंगवर लागवड केली ते काय फरक जाणवला?
20 गुंठे सपाटीमध्ये कमी निघालेलं आहे माल आणि याच्यामध्ये 3 एक ट्रॅक्टर निघेल जास्त जवळजवळ.
म्हणजे ॲव्हरेज याच्या मल्चिंगमुळे ॲव्हरेज चांगलं निघतं, तण नियंत्रण जास्त राहतं,
हां, चांगलं निघतं आहे. तर नियंत्रण निंदाची गरज आली नाही, परत फवारा मारायची गरज आलेली नाही.
मारायची गरज राहत नाही.
हा एक प्रकार चांगला आहे.
तर तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगू शकता पुढच्या वर्षी?
मी हे सांगू शकतो की मी सुद्धा समर्थ गुलाबी लावलेली आहे, तुम्ही पण लावा, माझी ही इच्छा आहे.
आणि शक्यतो मल्चिंगवर लावा बा.
हा, मल्चिंग लावा, अजून जास्त उत्पन्न निघेल आपलं कमीत कमी असं.
धन्यवाद दादा.
नमस्कार.